लज्जा राखे आमची. आता दोन्ही विधी लज्जा राखे आमची. आता दोन्ही विधी लज्जा राखे आमची.
लज्जा राखे आमासी.
आता दोन्ही विधी लज्जा राखे आमची. आता दोन्ही राखे आमची. आता दोन्ही विधी लज्जा राखे आमची. आता दोन्ही विधी लज्जा राखे आमची.
सासूरवासा भीतो जीव ओढे तुझ पासी. सासूरवाशी नाही मी कृष्णा, आता माझी इज्जत लाज रक्षण कर थोडं. आता काही माझी परीक्षा पाहू पाहू नकोस. पती रागाला आलेला आहे बाहेर, सारखं दार वाजत होते. थोडं असं परिहार दिल्याबरोबर भगवंताने तिचं अंतकरण ओळखलं आणि घरातून जसा आला होता तसा झाला. काय बी होता ते त्याला. होय भक्ती केला पूर्वी धरावी ते.
तैसा धराची इच्छा.
अरे तुम्ही जशी जशी भक्ती कराल तसं तसं तुमची इच्छा पूर्ण करतोय तो परमात्मा. तुमची भक्ती पाहिजे तशा प्रकारची बरं का. वाटेल ते कर होता होता येते त्याला. लहान झाला आणि लहान कसा झाला म्हणजे घराकून जसा आला होता तसा झाला, गोड अशा प्रकारचं रूप. आता राधेला थोडी हिंमत आली, हिंमत आली बरं का. आता ह्यानं लईच आरडू लागले, ह्याची दातखिळी बसवा म्हणली आपण. अय काय तुम्हाला म्हणलं थोडं थांबा, असं भूतासारखं काचीवर करू लाव. मोठ्याचं लेकरू घरला आले काय, जेवण करून आले आणि तुम्ही राधे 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 काय, राधा कुठे गेली काय? थांबा थोडं, दार काढतोय. त्याला जेवायला दिले. मग आता ह्याचे सोंग किती धरी येली सोंगेनी येणी अवघी.
पांडुरंगी.
थोडे सोंग आहेत का याच्यापाशी? सोंगायला सोंगाडा आहे बरं का ते. दही भात घालून त्याच्या पुढे ठेवल्यानंतर दही भात खावावं का रे? काही पोटाला लावून घेतला, काही तोंडाला लावून घेतला. मग असलं जरी ती लेकरू चांगलं लेकरू असलं जरी केलं तरी गोड वाटते मला. कोणाचं बी लेकरू असू द्या, चांगलं लेकरू असावं ते पाहिल्याबरोबर मोहित व्हावं माणूस. तर अशा मा अशा लेकराला घेऊन मुकाट्या वाटते आणि काही काही लेकराच्या लांबून जावं वाटते.
एवढ्या माशावर अंगावर ती आई कशी ठेवते त्याला कुणाला ठाऊक. असे एवढे मोठे मासे असलेले, तोंडावर मासे असलेले लेकराला घेता तुम्ही? कुणी घेत नाहीत महाराज. असे सोन्या सोंगाड्या भगवंत. आणि ज्या वेळेस पोटाला असं लावून घेऊन खायला सुरुवात केला, दार दार काढली राधा, जावा नानीकडे जावा, तिकडे पाय धुवून या, लेकराला दृष्टपृष्ठ होईल, चांगल्याच लेकरू आले, जेवण करू आले. पाय रवे अन्न मग करी खेत क्षीर. पायरव जर झाला लेकराला तर पोट दुखतंय त्याचं. आणि विनाकारण मी घेऊन आले आणि ते तिची माय म्हणजे तू काय केलीस म्हणून मला भांडण करील तिनं. जावा तिकडे पाय देवा. पाय धुवायला गेला, पाय धुतलं आणि आलं महाराज. आल्याबरोबर त्या लेकराला पाहिल्याबरोबर ह्यानंही मोहितच झाला. राधे काय लेकरू चांगले, बाळ चांगले ओ
ओ बाळ चांगले ओ,
बाळ चांगले हो, बाळ चांगले हो,
बाळ चांगले ओ, बाळ चांगले ओ,
बाळ चांगले हो, बाळ चांगले हो.
म्हणता लागले वेळ लागे तया बोले,
म्हणता लागे वेळ लागे तया बोले,
म्हणता लागले तया
म्हणता चांगले वेळ लागे तया गुणे.
जीवा परी सत्यवाले मज आवडते,
सत्यवाले मग आवडती,
जीवा परे सत्यवाले मज आवडते.
बाळ चांगले ओ बाळ चांगले,
बाळ चांगले ओ, बाळ चांगले ओ, बाळ चांगले ओ, बाळ चांगले,
बाळ चांगले ओ बाळ चांगले
बाळ चांगले ओ, बाळ चांगले, चांगले ओ, बाळ चांगले,
बाळ चांगले ओ, बाळ चांगले.
परी सत्यवाले मला आवडते,
बाळ चांगले ओ, बाळ चांगले, बाळ चांगले हो बाळ चांगले, बाळ चांगले हो बाळ चांगले.
किती चांगलं होतं लेकरू ते, बरं का. बाळ चांगले हो, बाळ चांगले हो. तुकोबाराय म्हणतात चांगलं होतं हे बरोबर आहे, म्हणता चांगले वेळ लागे तया बोले. याचा अर्थ काय? चांगलं म्हणण्यामध्ये जे वेळ निघून जाते ते भगवंताला पाहतच राहावं. आणि एक तुम्हाला उदाहरण सांगू का? काही काही लोकांचं ऐश्वर्य वर्णन करायचं असलं तर त्या माणसाचं काय सांगावं, काय सांगावं त्याला, त्यांना की नाही, त्यांना पाटील म्हणायला पारबर लागतंय म्हणे. पाटील म्हणायला पारबर लागतंय. पाटील, याचं कारण काय? ऐश्वर्य. त्याचं ऐश्वर्य काय आहे त्याचं, त्या ऐश्वर्य जर वर्णन करायला सुरुवात केलं तर फार वेळ लागतो. तसं भगवंताचं ऐश्वर्य काय, भगवंताचं रूप कोण्या प्रकारचं आहे, हे जर आपण ते जर पाहायला बसलो तर आपणाला त्याच्यापेक्षा चांगलं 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 म्हणे उगाच चांगलं म्हणून बघावं, बघत राहावं, संपलं, दुसरं काय. म्हणता चांगले वेळ लागे तया बोलेन जीवा परिसते वाले, जीवापेक्षा जास्त आवडणारा असा परमात्मा त्या राधेनं भगवंताला बरं का घेऊन घरी आलेली होती. आणि नवऱ्यानं सांगितलं, राधे आपणाला लेकरू बाळ नाही, करमणुकीला रोज घेऊन यायचं. इच्छा पूर्ण झाली का? राधा आनंदित झाली. महाराज जे मी इच्छा करीत होते ती इच्छा आज, आज पूर्ण झाली, हरकत नाही म्हणले तुमच्या म्हणण्याप्रमाणे रोज त्या भगवंताला घरी जावं, यशोदेनं त्याला मेकअप करून द्यावं आणि तिनं घरी यावं आणि सुखाच्या गोष्टी बोलत बसावं. महाराज देव आणि भक्त दुजा नाही, देव आणि भक्त एकच आहे, ते दुसरं नाही विचार तिथं काही दुसरा विचार करायचा नाही. एके दिवशी हे हे गोष्टी किती दिवस लागतात, अशा गोष्टी किती दिवस लागतात? घरच्या माणसाला काय बी कळणार, बाहेरचे माणसं म्हणतात ए ते त्या तिच्या घरी काय चालले का ते, की नंदाचं पोरग लहान होऊन येतंय म्हण, आणि घरी गेले की मोठं होतंय म्हण, घराकडे जायला की लहान होतंय म्हण. काय भानगड आहे? काय केलं बुवा आपणाला काय माहित नाही. सकाळची वेळ होती, तिची सासू पाण्याला गेली होती यमुनेला, आणि दहा पाच गवळणी गावातल्या होत्या काही. तिनं पुढे चालली, ह्यानी मागे मागून चालले. हा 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 इथेच सून, इथेच इथेच सून, इथेच सून, हिच्याच घरी, हिच्याच घरी. माझ्या घरी काय का काय माझ्या घरी आम्हाला माहिती नाही. गोकुळातले लोक म्हणतात म्हणून आम्ही म्हणालो, आम्हाला काय माहित नाही. गोकुळामध्ये जे लोक काय काय वाफवा उठलेला आहे, राधिकेच्या
राधिकेच्या घरी थोर होतो हरी,
राधिकेच्या घरी थोर होतो हरी,
राधिकेच्या घरी थोर होतो हरी,
राधिकेच्या घरी थोर होतो हरी.
गोकुळच्या नारी गुजा गुजती,
गोकुळच्या नारी गुजगती, गोकुळच्या नारी गुजगती.
राधिकेच्या घरी थोर होतो हरी,
राधिकेच्या घरी थोर होतो हरी,
राधिकेच्या घरी थोर होतो हरी,
राधिकेच्या घरी थोर होतो हरी.
गोकुळच्या नारी गुजा गुजती,
गोकुळच्या नारी गुजगती,
गोकुळच्या नारी गुजा गुजती.
थोडं ठोका त्याला. राधेकीच्या घरी थोर होतो हरी, गोकुळच्या नारी गुजगुजती. आम्ही आम्हाला काही माहित नाही म्हणले, गोकुळामध्ये अशी बोंब उठलेली आहे. राधेच्या घरी कृष्ण मोठा होतो, लहान होऊन जातो, मोठा होतो तिथं पुन्हा लहान होऊनच घराकडे जातो. आम्हाला काही माहित नाही म्हणजे अशा प्रकारे. मग एक सांगायचंय, हे करण्याकरता राधा भगवंताला घेऊन जात होती का? राधा विषयी होती का? म्हणून तुकोबाराचं एकच प्रमाणानं तुमचं खंडन करतो बरं का. नटधारी आहे, नाटकी आहे परमात्मा. ज्यानं ज्यानं जशी इच्छा केली त्याची इच्छा पूर्ण करण्याकरता तसं त्याला व्हावं लागतंय. पण तो परमात्मा कसा होता बरं का? ब्रह्मचारी, नटधारी ब्रह्मचारी. तुका म्हणे नटधारी भोग भोगतो, तुम्हाला भोगलाय, आम्हाला भोगतोय, तुम्हाला भोगतोय, सगळ्याला भोगणार आहे त्यानं, कोणाला भोगत नाही. तो परमात्मा सगळ्यालाच भोगलेला आहे. पण असून भोग भोगून सुद्धा कसा आहे तो? म्हटले त्याला कोण म्हटले ब्रह्मचारी? तुकोबारासारखे महात्मे म्हणले ब्रह्मचारी आहे तो. सुखाचार्यासारखे महात्मे म्हणतात ब्रह्मचारी आहे. सुखा सुख कोण होता? सुखाचा काय अधिकार होता? शुकाचार्य आईच्या पोटात बारा वर्ष राहिले आणि बारा वर्षाच्या नंतर भगवंताला प्रार्थना केली, असो भगवान. भगवंताने सांगितले, हे नव हे नव सगळ्याचा उद्धार करण्याकरता त्याचा अवतार आहे. त्यांना विचार करते सुखव्याख्यान म्हणून एक ना नामदेवरायाच्या गाथ्यामध्ये सुखव्याख्यान म्हणून मोठं व्याख्यान आहे महाराज. वाचवा थोडं तेवढं ग्रंथ वाची जावं माणसानं, म्हणजे थोडं डोसक्यात काय ते बसते. कीर्तन ऐकल्यावर कळते, थोडे ग्रंथ ऐकले की नाही, अरे महाराज बरोबर सांगितलं त्या ग्रंथामध्ये आहे असं काय ते थोडी आपल्या आपणालाच पटत येते. ग्रंथ वाची जावं माणसानं. संतांची वाङ्मय कशा करतात, तुमच्या आमच्या करताच आहे ती. वाचीचा आनंद घ्यावा त्याच्यामध्ये थोडं. भगवंतांनी सुखाचार्याला सांगितलं, सुखा या बाहेर, आता लई दिवस झाले, कुठं निघा बाहेर. बाहेर याचं कारण एक होतं, तिकडे एका भक्ताचा उद्धार करायचा होता आणि त्याचं कारण एक होतं, जन्माला यायला इतक्या दिवस हो बारा दिवस राहील, बारा वर्ष राहिला आईच्या पोटामध्ये. ती आई कशी ठेवून घेतली असेल? आपल्या पदरचे शब्द नाहीत बरं का. ब्राह्मणाचा पोर एक खेळाशी भ्याला, तो बारा वर्ष लपाला रे, कापत कापत बाहेर आला, तो नागवाच पळून गेला रे. आता बारा वर्षाचं पोरग नागवा पळायला सुरुवात केलं महाराज. आई बापाला मोठा आनंद झाला होता, पण पोरग जन्मल्याबरोबर मुख तोंड पाहावं त्याचा आनंद बरोबर नाही. पण हे कुणाला बी तोंड दाखवलं नाही त्यानं. व्यासो भगवान सुखा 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 म्हणीत पाठी लागलं. सुखा म्हटल्यानंतर सुख काय बरं का, विधी असलेला तो मुक्त अवस्था होती त्याची. सुखा म्हटल्यानंतर झो धोंडे झाडं झुडपं ओ म्हणावं, काय अधिकार असेल त्याचा, ओ म्हणावं. तेवढा अधिकारी पुरुष. त्या पुरुषानं सांगितलं, त्या पुरुषाने भगवंताचे विचार कर्म वर्णन केलेलं आहे श्रीमद भागवतामध्ये. तो कसा होता, कोणत्याही प्रकारचा दोष त्याला लागलेला नाही, तो अखंड ब्रह्मचारी होता. असे तुकोबाराचे काही प्रमाण आहेत बरं का. ब्रह्मचारी कसा असं जर म्हटलं तर तुम्हाला थोडं दृष्टांतानं पटते तुम्ही. त्या गोकुळामध्ये एक महात्मा आलेला होता यमुनेच्या पलीकड, आणि कृष्णाला सांगितलं मी आलो, मला जेवायला पाठवलं. हा दुर्वास महाराज किती जेवण करत होता त्यानं? साठ हजार खंडी, साठ हजार साठ हजार साठ खंडी नव हजार खंडी.
बघा आता हे पोरं भजनातली थोडं भजन करतात तर बुड्या मारतात, हे नाचतात करतात, ह्यांनी थोडं आद्य खाऊ द्या की अहो म्हणतात लोक हे भजन करतात म्हणून खातात. तुम्हाला तुमचं काय ते पण मी एक गोष्ट सांगतो हमेशा, आमच्या कीर्तनामध्ये नांगर हाणून उभा टाकावं आणि त्या नांगराच्या मागे आम्ही दिवसभर चालावं. ते अवघड आहे का ही अवघड आहे बघ म्हणून. नांगर हाणीन त्याला दिवसभर, पण दोन घंटे आमच्या कीर्तनात उभा टाकणं होण्यात त्याला बरं का शक्यच नाही. म्हणून ते दुर्वास महाराज आले म्हणून भगवान श्रीकृष्णाला निमंत्रण दिल्याबरोबर कृष्णानं सगळ्या गोपिकांना सांगितलं, आपल्या गावात महान संत आलेले आहेत, महान सत्पुरुष आलेले आहेत, त्यांना जेवायला पाठवून द्यायचं आहे. जेवायला किती करा, एवढं खाणार आहे त्यानं. रात्रभर गवळ्यांनी महाराज स्वयंपाक केला, रात्रभर गाड्याच्या गाड्या अन्न भरल्या आणि निघाले ज्यावेळेस अन्न घेऊन यमुनेच्या पलीकडे जाण्याकरता यमुनेच्या आले, आल्या यमुना भरून चाललेली दिसली. आता कसं जावं, दुथडी यमुना भरून चाललेली आहे. म्हणले आता कसं जावं, कृष्णाला विचारत म्हणले कसं जावं ते. आता गेले त्याच्याकडे, कृष्णा का आलोत ग बाई? काही नाही, त्या महाराजाला आम्ही अन्न घेऊन चाललो पण यमुना भरून चालली, आम्ही कसं जावं? <laughs> असं त्याचं काय नाही म्हणजे थोडक्यात आहे ते, तुम्ही दुसरं काही करू नका. तिला सांगा असं, भगवान चार वर्ष रामानं राज्य केलं पण एकच पत्नी केली महाराज, सीतेशिवाय दुसरं कोणी नाही. सगळ्या जेव्हा जेवढ्या जगातल्या ज्या स्त्रिया असतील त्या माया बहिणी होत्या. अकरा हजार वर्ष राज्य केलं, दोनच लेकरं, जास्त नाही. हा अकरा हजार वर्ष तुम्ही किती केले असत्या? काही गणित नाही महाराज आपलं काही. म्हणून मर्यादा पुरुषोत्तम राम म्हटले त्याला. मर्यादा मर्यादा रक्षण केली त्यांनी. तू काही करू नको, काळजी करू नको, दुसऱ्या अवतारामध्ये पटराणी करतो मी तुला. म्हणून द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाने त्या आपली स्वतःची पटराणी केलं म्हणून. कुणाला कोण होती पटराणी माहिती आहे का नाही? पटराणी कोण आहे ती? सत्यभामा बरं का. हा, त्या सत्यभामेला, सत्यभामा हेच मागलच्या अवतारातली चंद्रसेना होती ती. आणि ती चंद्रसेना ह्या अवतारामध्ये आली आणि तिनं सत्यभामा नाव ठेवून घेतली आणि ते भगवंताची पत्नी झाली. मला हे सांगायचं आहे की ऋण फेडावया अवतार केला अविनाशाला तरशी. म्हणून भक्तांचे ऋण फेडण्याकरता हळूहळू फेडी
हळू हळू
फेडी हळू हळू फेडी ऋण,
हळू हळू फेडी
होनिया रूपे दिन, होनिया रूपे दिन,
बहु दिला उपजिन बहु दिला उपजिन बहु दिला उपजिन बहु दिला.
हळू हळू फेडी ऋण, होनिया रूपे दिन, होनिया रूपे दिन, होनिया रूपे दिन.
हळू हळू फेडून दिला दिन,
होनिया रूपे दिन, होनिया रूपे दिन.
हळू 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 अशा भक्तांचं ऋण फेडण्याकरता भगवंतानं अवतार केला. म्हणून तुकोबाराय म्हणतात ऋण फेडावया अवतार केला. सालाकाराशी गोकुळातल्या जेवढ्या गोपिका होत्या ते कोण होत्या? साध्या सुध्या होत्या का? वेदगर्भातल्या श्रुती होत्या. श्रुती रूपानं भगवंताचा त्यांना आनंद न घेता आल्यामुळे भगवंताला प्रसन्न करून घेतल्या आणि त्यांनी सांगितलं, भगवंता सगुण रूप धारण करून आम्हाला आमची इच्छा तू पूर्ण कर. म्हणून सगुण रूप धारण करून सगळ्या गोपिका म्हणजे साध्या नव्हत्या, त्या वेदगर्भातल्या श्रुती होत्या. मला श्रुतीविनी नाही माझी माझी प्राप्ती श्रुतीहून होते का, असं भगवंतानं बोलून गेले भागवतामध्ये. त्या वेदगर्भातल्या श्रुत्या, यशोदा कोण होती, नंद कोण होता, हा वसुदेव कोण होते, देवकी कोण होती, महान भगवत भक्त होते. भगवंताला त्यांनी अशा प्रकारचा नवस बोललेला होता. म्हणून त्या भगवंताने त्यांची इच्छा पूर्ण करण्याकरता त्या गोकुळामध्ये आला आणि त्यांची प्रत्येकाची जी जे काही मागणी राहिलेली जी काही गोष्टी होत्या मागल्या अवतारामध्ये ते पूर्ण करून टाकून दिल्या. अशा प्रकारे त्या गोपाळ कोण होते, गाई कोण होत्या, वासरं कोण होते, बरं का, सगळे सगळे जे ते भगवंताच्या भक्ती करता, भगवंताची भक्ती करण्याकरता सगळे आलेले होते ते. हे हे सुख ब्रह्मादिकांना नाही नाही म्हणे तुका, ब्रह्मदेवाला सुख मिळालं नाही, ते गाईला मिळालं, वासराला मिळालं, गोपिकाला मिळालं, बरं का, सगळ्याला एकसारखं मिळालं. हे सुख संगडिया दिदले हरी सुख पावले रे. आपले संगडी जे कोणी गोपाळ होते त्या गोपाळाला सुद्धा ते सुख दिलं. आणि त्या गोपाळांना विचारलं, बाबा तुम्ही आता इतके रोड कसे रे, तुम्हाला खायला मिळत नाही का घरी? काही मिळते कृष्णा, पण थोडं थोडं कमी मिळते. आमची आई सगळं काही माल असलेलं मथुरेच्या बाजारला आणि विकण्याकरता घेऊन जाते, दही दूध तूप लोणी, आम्हाला काही थोडं थोडं देते. त्यावेळेस भगवंतानं सांगितलं, आता पा आपण काय करू, आता आता या गावामध्ये एक काम करायचे आपणाला, बरं का, राजकारण खेळायचं आहे. राजकारण कोणचं? राज भगवंतानं राजकारण खेळलं बरं का. काही करायचं नाही. आपण संध्याकाळच्या वेळेला त्यांच्या घरी जायचं आणि त्यांचं जे काय मथुरेला नेणारा जे माल आहे ते अगोदर खाऊन टाकून द्यायचं. कसं खाऊ कृष्णा? खाऊ की म्हणले, मी आहो ना, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही काही काळजी करू नका. या आलं तरी या रे मागे, अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोटभरी, आज तुम्हाला पोटभर देतो, त्याची काही काळजी करू नका.
अवघे माझ्या मागे मागे पोटभरी.
या कुठे या, माझ्या अंगणामध्ये या रात्री बारा वाजता, मी तुम्हाला सांगतो कुठे जायचं ते. भगवंताच्या रात्रीच्या समयाला सगळे गोपाळ एकत्र झाले आणि भगवंताला हाक मारली, कृष्णा आलो आम्ही, या चला. भगवंतानी काय करायचं त्यांना सांगितलं, अपा आपणाला कुठं जायचं माहितीये का तुम्हाला? आज चोरी करायला जायचे. चोरी चोरी केल्याशिवाय माल खायला मिळत नाही. गोपाळ घाबरले, चोरी चोरी करून आम्हाला देणारीस काय? मग आम्ही बी तुझ्या संगत यावं काय? मग चोरी केल्यावर सापडल्यावर मार कोण खावा कृष्णा? तुझ्या पाया पडतो म्हणजे आम्हाला नको, तुझं खाणं बी नको आणि तुझ्या संगती बी नको, आम्ही येत नाही रे बाबा. सगळे गोपाळ बिघडल्यावर भगवंताने सांगितलं, तू काही काळजी करू नका, मी आहो ना. माझी चोरी तुम्हाला कशी आहे ती माहिती आहे का? माहिती नाही. तुम्हाला मार जर नाही चालविलं तरच झालं जमल की नाही. तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला एक अंगाला धक्का लागू देत नाही तुमच्या मी, पण माझ्याबरोबर या, तुम्हाला पोटभर देतो आज.
हम्म.
ठीक आहे. रात्रीच्या बारा वाजे टाइमला एक मोठं श्रीमंताचं घर होतं. त्या घरी सगळे दही दूध तूप लोणी स्टॉक माल होता, जमा करून ठेवलेलं होतं. रस्त्यावर आला कृष्ण आणि त्या गोपाळांना सांगितलं, तुम्ही एक काम करा, ह्याच्यात कसं जाऊ आपण, माहिती आहे का जायचं? आम्हाला काय माहिती म्हणलं, कसा नाही तशी काय नाही की आता भीती चढायच्यात का तुम्हाला? काय भीती आम्हाला कशी चढायच्या? हा, मग तुम्हाला काही करता येत नाही ना, मी करतो ते सांगता, सांगितलेलं ऐकत आहो की? हा ऐकत आहो. एक काम करायचं, दुसरं काय नाही, सोपं सांगतो तुम्हाला. डोळे झाकता का? मग काय करतोस कृष्ण? अरे डोळे झाका, तुम्हाला घरात नेतो मी. गोपाळ म्हणजे अरे बघ तर बघ, म्हणजे काय करते करते तर काय, बघू तर बघू. डोळे झाका म्हणल्याबरोबर विश्वास होता, डोळे झाकले. डोळे झाकल्याबरोबर आतमध्ये घेऊन गेला. सगळी गाडी घेऊन लावून दही दूध तूप लोणी सगळं काही हम्म खावा म्हणले, पोटभर खावा, काय करायचे ते. ते गाडगे खाऊन खाली उतरलं, काही गाडगे पालते घातला, काही गाडगे फोडून टाकून दिला. आणि गोपाळांना सांगितलं, आता डोळे झाका, आपणाला बाहेर जायचं आहे. डोळे झाकल्याबरोबर बाहेर, डोळे उघडले की बाहेर, आणि डोळे झाकले की आत. ते रोजच्या रोज सुरू झालं बरं का. ती गवळण म्हणू लागली, हे कोण असले आई? चोर दुसरा नाही ग, चोर गावातलाच आहे. तू उगं कुणाला.